मराठी माणसांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे त्यांची भाषा, त्यांची संस्कृती आणि त्यांचं मनोरंजन. पण ज्या मराठी चित्रपट आणि मालिकांवर आपण अभिमानाने ताव मारतो, त्या मनोरंजनाच्या मागे लपलेला खेळ तुम्हाला माहीत आहे का? हा खेळ आहे मराठी माणसांच्या मेहनतीला अमराठी हातांनी लुटण्याचा. हा खेळ आहे मराठी अस्मितेच्या नावाखाली मराठी माणसाला गुलाम बनवण्याचा. आज आपण या कटुसत्याला उघडं करणार आहोत, ज्याबद्दल मोठे मोठे दिग्दर्शक, कलाकार आणि निर्मातेही तोंड उघडायला घाबरतात. मराठी मनोरंजन उद्योगात मराठी माणसांचं योगदान अमर्याद आहे, पण त्याला मिळतं काय? फक्त अपमान, उपेक्षा आणि स्वप्नांचा चुराडा. वीस वर्षापूर्वी मराठी प्रेक्षकांचं मनोरंजन म्हणजे हिंदी मालिका होत्या. कसोटी जिंदगी की, कहाणी घर घर की, कुमकुम, सात फेरे यांसारख्या मालिकांनी महाराष्ट्राच्या घराघरात आपलं स्थान पक्कं केलं होतं. स्टार, झी आणि सोनी या चॅनल्सनी मराठी प्रेक्षकांना आपल्या जाळ्यात अडकवलं होतं. त्या काळात मनोरंजनाची साधनं मर्यादित होती, त्यामुळे मराठी प्रेक्षक आनंदाने या हिंदी मालिका पाहत होत्या. दुसरीकडे प्रसार भारतीच्या सह्याद्री चॅनलवर मराठी मालिका दाखवल्या जायच्या, पण त्यांना प्रेक्षकांची तितकीशी पसंती मिळत नव्हती. मराठी चित्रपटही तेव्हा बनत होते, पण त्यांचं प्रदर्शन आणि प्रचार यासाठी मराठी निर्मात्यांकडे पुरेशी साधनं नव्हती. परिणामी मराठी प्रेक्षकांनी हिंदी मालिकांचा स्वीकार केला आणि मराठी मनोरंजन मागे पडलं. आज परिस्थिती बदलल्यासारखी वाटते. मराठी मालिका आणि चित्रपटांना प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळतो. मराठी कलाकारांना काम मिळतंय, याचा अभिमानही आहे. मराठी चित्रपट आंतरराष्ट्रीय पातळीवर गौरवले जात आहेत, पण हे सगळं एक सुंदर मृगजळ आहे. खरं सत्य काय आहे? मराठी मनोरंजन उद्योग तेव्हाही परक्या हातांच्या ताब्यात होता आणि आजही आहे. मराठी अस्मितेची मोठी मोठी भाषणं देणारे कलाकार आणि निर्माते एक गोष्ट विसरतात, त्यांचं काम अमराठी निर्मात्यांच्या इशाऱ्यावर चालतं. मराठी मालिकांच्या अर्ध्याहून अधिक निर्माते गुजराती, सिंधी किंवा इतर अमराठी आहेत. मराठी चित्रपटांचे धागेदोरे तर थेट गुजरात, दिल्ली, युपी, अमेरिका आणि युरोपपर्यंत पोहोचतात. मराठी चित्रपट बनवण्याचं काम मराठी माणसांचं, पण त्यातून मिळणारा नफा अमराठी लोकांच्या खिशात जातो. मराठी माणूस मेहनत करतो, स्वप्न पाहतो, आपलं सर्वस्व पणाला लावतो, पण शेवटी त्याच्या हातात काय राहतं? फक्त निराशा आणि कर्जाचा डोंगर. मराठी चित्रपटांचं वितरण कोणाच्या हातात आहे? अमराठी वितरकांकडे. या कंपन्या चित्रपटाच्या जवळपास साठ टक्के नफ्यावर डल्ला मारतात. त्यानंतर झी, स्टार, सोनी यांसारख्या कंपन्या वितरण, कॉपीराईट आणि इतर डिपार्टमेंटच्या नावाखाली आपलं वर्चस्व गाजवतात.
थिएटरचे मालक शेट्टी, मारवाडी किंवा गुजराती आहेत. मराठी चित्रपटाला थिएटर मिळणं म्हणजे डोंगरा एवढा संघर्ष. आणि सुदैवाने एखादं थिएटर मिळालं तरी दोन तीन दिवसात हिंदी चित्रपट लावण्यासाठी मराठी चित्रपट बाहेर काढला जातो. हा खेळ इतका सुनियोजित आहे की मराठी निर्मात्याला त्यातून बाहेर पडण्याचा मार्गच दिसत नाही. तुम्ही म्हणाल, सैराटसारख्या चित्रपटाने तर हिंदी इंडस्ट्रीलाही लाजवेल असा डंका वाजवला. पण तुम्ही हे विसरतात की सैराट तुमच्यापर्यंत पोहोचला तो झीच्या कृपेने. झी नसती तर सैराट तुम्हाला दिसलाच नसता. याचा अर्थ असा नाही की मराठी चित्रपटांना यश मिळत नाही. मराठी चित्रपट दर्जेदार असतात, प्रेक्षकांचं प्रेम मिळवतात, पण त्यातून मिळणारा नफा मराठी निर्मात्यांपर्यंत पोहोचतच नाही. मराठी माणसांचं काम फक्त चित्रपट बनवणं आणि अमराठी लोकांचं काम त्यातून कमाई करणं. हा खेळ इतका गलिच्छ आहे की मराठी निर्मात्याला त्याच्या मेहनतीचं फळ मिळतच नाही. खरी समस्या कोणाला भेडसावते? त्या निर्मात्याला जो आपली जमीन, सोनं गहाण ठेवून चित्रपट बनवतो. तो आपलं सर्वस्व पणाला लावतो, कर्ज काढतो, स्वप्न बघतो. पण जेव्हा चित्रपट तयार होतो तेव्हा त्याला झी, स्टार किंवा इतर मोठ्या कंपन्यांच्या दारात हात पसरावे लागतात, जिथे त्याला दोन पर्याय दिले जातात. पहिला म्हणजे पाच कोटींच्या चित्रपटांसाठी दहा कोटी रुपये कंपन्यांच्या खिशात जमा करा, तरच तुमचा चित्रपट थिएटरात दाखवू. आणि दुसरं म्हणजे जर चित्रपट उत्कृष्ट असेल तर त्या कंपन्या सत्तर ते ऐंशी टक्के नफ्यावर हक्क सांगतात. म्हणजे चित्रपट खराब असेल तर पैसे आधी घेतले जातात आणि चांगला असेल तर नफ्याच्या मोठा वाटा त्या कंपन्यांच्या खिशात जातो. मराठी निर्मात्यांच्या हातात काय राहतं? काहीच नाही. मग तुम्ही पाहिलं असेल, एखाद्या चित्रपटाने करोडो कमवले तरी तो निर्माता लगेच दुसरा चित्रपट बनवत नाही. त्याच्यावर कर्जाचा डोंगर असतो आणि काही वेळा इन्कम टॅक्सचे अधिकारी त्याला त्रास देण्यासाठी पुढे सरसावतात. हा सापळा इतका भयंकर आहे की मराठी निर्मात्याला त्यातून बाहेर पडणं अशक्य होऊन बसतं. आता दुसरी बाजू बघा. काही मराठी चित्रपटांना थिएटर सहज मिळतात. उदाहरणच घ्या, एव्हरेस्ट एंटरटेनमेंटच्या आशीर्वादाने येणाऱ्या केदार शिंदेच्या Maharashtra Shaheer सारख्या चित्रपटाला शेकडो थिएटर्स मिळतात. पण या एव्हरेस्ट एंटरटेनमेंटचा मालक कोण आहे हे तुम्ही स्वतः गुगल करून बघा. मग तुम्हाला कळेल मराठी अस्मितेच्या नावाखाली किती नीच खेळ चालतोय. ज्या मराठी निर्मात्याने आपली जमीन गहाण ठेवली, कर्ज काढलं, तो दारोदार भटकतो. पण काही निवडक चित्रपटांना मोठ्या कंपन्यांचा पाठिंबा मिळतो आणि ते थिएटर्समध्ये झळकतात. यातून मराठी माणसाला काय मिळतं? फक्त फसवणूक आणि निराशा. माझ्या मते हा खेळ फक्त पैशांचा नाही, तर मराठी माणसांच्या स्वप्नांचा आणि आत्मसन्मानांचा अपमान आहे. मराठी मनोरंजन उद्योगाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य हवं आहे. मराठी माणसाने बनवलेला चित्रपट मराठी माणसांच्या हातातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचलाच पाहिजे. पण हे स्वप्न साकार करायचं असेल तर मराठी माणसाला आपल्या उद्योगावर नियंत्रण मिळवावं लागेल.
आज मराठी चित्रपटांचं वितरण, थिएटर्स आणि नफा यावर अमराठी लोकांचा ताबा आहे. मराठी माणसाला फक्त मेहनत करायची आणि त्याच्या मेहनतीचं फळ दुसऱ्याला द्यायची सवय लागली आहे. ही परिस्थिती बदलायला हवी. मराठी मनोरंजन उद्योगाचा इतिहास बघितला तर लक्षात येतं की ही गुलामगिरी नवीन नाही. Dadasaheb Phalke यांनी मराठी माणसांच्या मनात चित्रपटाची स्वप्न रुजवली, पण आज त्याच उद्योगात मराठी माणूस परक्या हातांचा बाहुला बनला आहे. मराठी चित्रपटांना थिएटर्स मिळत नाहीत, कारण थिएटर्सचे मालक अमराठी आहेत. मराठी चित्रपटांचं वितरण होत नाही, कारण वितरक अमराठी आहेत. मराठी चित्रपटांचा नफा मराठी माणसांपर्यंत पोहोचत नाही, कारण नफ्यावर हक्क सांगणारे अमराठी आहेत. ही साखळी तोडायची असेल तर मराठी माणसाला एकजुटीनं पुढे यावं लागेल. मराठी प्रेक्षकांचं प्रेम मराठी चित्रपटांना आहे हे आपण सगळे जाणतो, पण हे प्रेम मराठी निर्मात्यांपर्यंत पोहोचत नाही, कारण मधला खेळ अमराठी लोक खेळतात. मराठी माणसाला आपल्या उद्योगांवर नियंत्रण मिळवायचं असेल तर त्याला स्वतःची थिएटर्स, स्वतःची वितरण यंत्रणा आणि मराठी माणसाने स्वतःचा उद्योग उभा करायचा आहे. मराठी माणसाने आपल्या मेहनतीचं फळ स्वतःच्या हातात घ्यायचं आहे. हा खेळ बदलायचा असेल तर मराठी माणसाला जागं होणं गरजेचं आहे. मराठी मनोरंजन उद्योगाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य हवंय. मराठी माणसाने बनवलेला चित्रपट मराठी माणसांच्या हातातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचला पाहिजे, पण त्यासाठी मराठी माणसाला एकजुटीने लढावं लागेल. ही सत्य परिस्थिती तुमच्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि मराठी माणसाला जागृत करा. मराठी माणसांच्या स्वप्नांचा, त्यांच्या मेहनतीचा आणि त्यांच्या अस्मितेचा अपमान थांबवायचा असेल तर आता जागं व्हा. हीच ती वेळ आहे मराठी माणसांसोबत उभं राहायची, त्यांच्यासोबत मेहनत करायची आणि त्यांना त्यांच्या शिखरापर्यंत पोहोचवायची. धन्यवाद.